लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सरकार अडचणीत आलंय निधीच्या बाबतीत.
अरे बाबा, आमची संतांची लाडकी बहीण मुक्ताईच्या म्हणून पालखी प्रस्थान सोहळ्याला मी आलेलो आहे आणि म्हणून मी आज इथल्या सर्व वारकरी भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर बुमवरती सर, बुमवरती घ्या.
या ठिकाणी आषाढी एकादशीची जी पूजा असते या ठिकाणी सगळे आषाढी एकादशीला सर्व बाजूने वारकरी प्रत्येक रस्त्यावर जे वारकरी चालले त्यांची तिथं पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनाला हे सगळे आज तिथून मुक्ताई पालखी प्रस्थान सोहळा सुरू झालेला आहे. या निमित्ताने मी आलोय. तुम्हाला एवढंच सांगतो की लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना कधी बंद होणार नाही. या योजनेमुळे सरकार कुठेही अडचणीत आलेलं नाही. या लाडक्या बहीण योजनेसाठी जी आर्थिक तरतूद आहे ती सरकारने केलेली आहे. दर महिन्याला त्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना अडचणीत येणार नाही. लाडक्या बहीण योजनेमुळे सरकारही अडचणीत येणार नाही.
दोघे ठाकरे बंधू एक.
ताई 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 इकडे बघ. आले साहेब रिक्षात. ताई इकडे बघ, ताई ताई.
सर, तुमच्यामुळे 50 महिला शिकतायत. पालकमंत्री पण बसलेले माझ्याकडे.
भाऊ बसा.
हळू घ्या, हळू.
हो हो.
ताई, आज शिंदे साहेब असतील, गिरीश महाजन साहेब असतील, गुलाबराव पाटील साहेब असतील, आज विमानतळावर तुमच्या रिक्षात बसले, काय तुमच्या भावना आहेत आणि काय तुमची आज भेट झाली, तुमच्या आयुष्यातला अविस्मरणीय प्रसंग आहे?
मी आज खूप आनंदी आहे, कारण माझ्या आयुष्यातला पहिली घटना अशी आहे की माझ्या गाडी पिंक ऑटोमध्ये तीन तीन माझे भाऊ बसलेले आहे. कारण त्यांनी महिलांना जे आतापर्यंत खूप काही नेते, खूप सारे नेते झाले, पण आमच्या एकनाथ भाऊ सारखा नेता पहिला झाला की त्यांनी महिलांचा विचार करून विचारपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतला. 1500 रुपये माझ्या लाडक्या बहिणींसाठी आणि पिंक ऑटोसाठी त्यांनी जे काही करताय त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची. कारण शिंदे गटातर्फेच आमच्या पिंक ऑटो महिलांना फ्रीमध्ये मी 60 महिलांना शिकवते आता फ्रीमध्ये, कारण शिंदे गटच त्यामध्ये पूर्णपणे समर्पण झालेलं आहे आणि त्या गरीब महिलांना त्यांनी फ्रीमध्ये शिक्षण देत आहे आणि ते प्रशिक्षक म्हणून मी काम करते. हे याच्यामुळे मी शिंदे साहेबांची खूप आभारी आहे. गुलाबदादा पाटील आणि गिरीश महाजन यांची पण खूप आभारी आहे मी.
ताई, तुमचं नाव काय आहे? तुम्ही नेमकं काय करतात? कधीपासून रिक्षा चालवताय?
माझं नाव रंजना माधव सपकाळे. मला आता कंप्लीट 6 वर्ष झाले. आधी मी माईवर रिक्षा घेतलेली होती. त्याच्यानंतर मी जळगावमध्ये भालोदची राहणार आहे मी. त्याच्यानंतर मी जळगावमध्ये येऊन रिक्षा चालवत नाही, तर महिलांना पण प्रशिक्षण देते. आजपर्यंतच्या 60 महिला मी प्रशिक्षण दिलेले आहे आणि 30 महिला आता गाड्या चालवता इथे.
तुम्हाला रिक्षा का चालवावी लागते? तुमच्या कुटुंबात कोणी म्हणजे कमावती व्यक्ती आहे का नाही?
नाही, कमावती आहे, पण मला वाटलं की माझ्या घराला हातभार लागेल म्हणून मी रिक्षा घेतलेली आहे.
काय फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे? तुमचे पती काय करतात?
ते शेती काम करतात.
घरात कोण कोण असतात?
घरामध्ये एक मुलगा मुलगी, माझी सासूबाई आहे आणि माझे घरचे 5 लोक आहेत.
आणि शेती वगैरे किती तुमच्याकडे?
नाही, शेती नाही. मला काय म्हणजे कुठला आधार नाही, फक्त मजुरी करायचं आणि पोट भरायचं.
दिवसभरात साधारण पिंक रिक्षाच्या माध्यमातून किती रुपये कमवतात?
मी कमवते तरी 1000-1200 रुपये गॅस वगैरे काढून.